इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता अभियानांतर्गत सर्वच ठिकाणी स्वच्छता अभियानामुळे नागरिकांच्याकडून कौतुक. इचलकरंजी येथील इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यासाठी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त तसेच अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, सर्वच स्वच्छता निरीक्षक मुकादम आणि महत्त्वपूर्ण बाब म्हणजे नगरपालिकेचे सर्व साफसफाई कर्मचारी यांनी या स्वच्छता अभियानामध्ये पहाटेपासूनच इचलकरंजीमधील सर्वच परिसरातील रोड साफसफाई करून कचरा व्यवस्थितरित्या एका ठिकाणी ढीग गोळा करून घंटागाडीमध्ये टाकण्यात आले. तसेच महत्त्वपूर्ण बाब म्हणजे आरोग्य विभागामार्फत पाण्याच्या टँकरद्वारे सर्वच रस्ते धुवून घेतले. स्वच्छता अभियानांतर्गत झोन बी मधील वॉर्ड नंबर चौदा, पंधरा, सोळा, सतरा, एकोणीस सर्वच मेन रोड स्वच्छता व टकाटक धुवून घेतले. या अभियानामध्ये नागरिकांनी सहभाग घेऊन एक आदर्श दर्शवले आहे. शिवतीर्थ, राजाराम स्टेडियम, कागवाडे मळा, शाहू पुतळा, गांधी पुतळा, भाग्यश्री कॉलनी, विक्रमनगर अशा अनेक सर्व ठिकाणी या स्वच्छता अभियानामध्ये महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी अभिमानास्पद परिसर सर सर्व रस्ते साफसफाई करून घेतली. उपस्थितमध्ये महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक करण लाखे व मुकादम संजय कांबळे, सर्वच स्वच्छता निरीक्षक मुकादम कर्मचारी तसेच सर्व संबंधित अधिकाऱ्यांचे सुंदर महानगरपालिका स्वच्छता अंतर्गत स्वच्छता अभियानाचे मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. या स्वच्छता अभियानाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वच नियोजनबद्ध स्वच्छता केली आहे. फक्त असे अभियान वेळोवेळी राबवले पाहिजे असे काही नागरिक चर्चिले जात आहेत. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.